भगवान श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव सोमवार 25 ऑगस्ट रोजी गंगापूर येथील श्री दत्त मंदिरात मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या अवतार दिन महोत्सवानिमित्त पहाटेपासून मंगल स्नान, श्री चक्रधर पाठ पारायण, श्री मूर्तीपूजन व विडा अवसर आदी धार्मिक विधीनंतर मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण, धर्मसभा व ज्ञानसत्राचे आयोजन, तर दुपारी श्री चक्रधर स्वामी अवतार महोत्सव आरती व भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धर्मसभा व ज्ञानसत्राच्या व्यासपीठावर भगवताचार्य महंत चिरडेबाबा, कृष्णराज मराठे, बाळकृष्ण लोणारकर, भाईदेव मुनी महानुभाव, दामोदर अण्णा पाथरे, दादेराज बाबा बीडकर, रेलकर बाबा, वालेराज बाबा, साईराज बाबा आदींसह मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, लता काकू पाटील, ज्योतिताई कटाळे, राजेंद्र जायभावे, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, VN Naik संस्थेचे संचालक भास्कर सोनवणे, छबुशेठ नागरे, अरुण नांगरे, बाळासाहेब अकराळे, अमोल पाटील, अरुण भोजने, ज्ञानेश्वर आंधळे, सुरेश भोजने, महेश कटाळे आदी मान्यवर उपस्थित होते. तर जयेश मुनी बाबा मराठे यांनी सूत्रसंचलन केले. दरम्यान विविध मान्यवरांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. आजच्या या श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सवानिमित्त उपस्थित असंख्य भक्त परिवाराला महंतांनी अनमोल असं मार्गदर्शन केलं.
जो या कर्मकांडावरती बोलतो, अंधश्रद्धेवरती बोलतो, ज्या विधीवरती बोलतो, ब्राह्मणत्वाच्या प्रवृत्तीवरती बोलतो, तो मानव आपल्याला मानव होता आलं पाहिजे. आपण मानव होत नाहीये. आणि सर्वात मोठं संकट जीवातून जीव नाही गेलं याला कदाचित, देवतेच्या कर्मकांडातून निघालं याला कदाचित. सर्वात मोठं संकट प्रपंचाचं आहे. प्रपंचाला सर्व काही आपण समजतोय, त्यातून बाहेर पडणे एवढं सोपं नाही. आणि यातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला देव कळणार, देव समजणार, देव समजणार. आपलं ध्येय काय? परमेश्वर प्राप्तीचं. आपण भाग्यवान आहोत. आपल्यासारखे भाग्यवान आपणच, कारण बोध हा आहे तो परमेश्वराकडून होतो. त्या परमेश्वराने तुम्हाला स्पर्श करून बोध दिलेला आहे. कितीतरी शिक्षक आहे, कितीतरी साहित्यिक आहे, 18 पुराण, वेद, शास्त्र, उपनिषद, मानवांचं सर्व साहित्य आज मार्केटमध्ये. यंत्र वाचतात, सूत्रपाठ वाचतात, दृष्टांत पाठ वाचतात, आपल्यापेक्षा सुंदर सांगू शकतात. परंतु ते म्हणतात अखेर काय सांगा, एकच आहे, तो बोध नाहीये म्हणून ते सारे एक मानणार आहे. यातून ते बाहेर पडू शकत नाही. तुम्ही मात्र ते मानत नाही. याचा अर्थ तुमच्यासारखे भाग्यवान तुम्ही आहे. फक्त तुम्हाला काय सोडायचं, काय घेऊन जायचं हे कळालं पाहिजे. परमेश्वर प्राप्ती अत्यंत सोपी आहे, पण समजून घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं एक सिद्धांत की पलीकडचं नाम घ्यायला शिका, त्यावेळेस परमेश्वराचा वेदही होईल, बोधही होईल, अनुसरणही होईल आणि प्राप्तीला तुम्ही जाल. अनुसरण नुसते कपडे घातले आणि लगेच अनुसरलो असं होत नसतं. तोही आचार असं येते आणि बी त्यातून नाही आला नसतं तर तुमच्या आणि आमच्यात काही फरक नाही आहे. आणि हे सतत मी मांडत असतो.
हे मांडण्याच्या पाठीमागे फक्त परमेश्वराच्या तत्वज्ञानावरती, परमेश्वराच्या परमेश्वरावरती आणि या परमेश्वराच्या परिवारावरती असलेलं प्रेम आहे.
लक्ष्मण वळाला, उर्मिलेला सांगितलं, अगं मी दादा आणि वहिनी वनवासात चालले, त्यांच्या सेवेसाठी निघालो ग. तू थांब. आई बाबाची सेवा करण्याकरता तुझं थांबणं नितांत गरजेचं आहे. तू थांबली आणि उर्मिला थांबली. एक दिवस नाही, 14 वर्ष उर्मिला थांबली. 14 वर्ष. बाबल्या, तुमचा विषय आहे. तुम्हाला जर 14 वर्ष लग्न झाल्यानंतर दुसऱ्याच वर्षी नवऱ्यानं जर सांगितलं असतं की तू 14 वर्ष आता घरी राहा, तर तुम्ही नवऱ्याला काय सांगितलं असतं? काय म्हणाल असतात? काय बोलले असता? थांबले असता तुम्ही 14 वर्ष? बाबाची सेवा करणारा जाणारा नवरा आणि इकडे 14 वर्ष थांबले असते? अरे नाशिकच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं ना तर देखऱ्या बोलल्या असतात. ते भाड्या फारकती दे अगोदर, मग जा काळ दोन करायला तिकडं. एका मिनिटात सांगितलं 14 वर्ष. अरे रामचरित्रातली 14 वर्षाची उर्मिला जर दिसत असेल ना, तर आमच्या लीला चरित्रातली भंडारेकरांची पत्नी अवघ आयुष्य थांबली. हे महत्वाचं आहे, अवघ आयुष्य थांबली.
या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देत काही ठराविक माणसं आमदारकीच्या लोभापोटी तसेच धंदा करण्यासाठी पंथांचा बाजार मांडताय. हा पंथ कुणाच्या घरचा नाही, कुठल्याही पक्षाच्या दावणीला बांधू नका, अन्यथा तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा दिनकर पाटील यांनी दिला.
आज श्री चक्रधर स्वामी अवतार दिन 803वा आज गंगापूर गोवर्धन या दत्त मंदिरात मानव पंथाच्या महास्थानावर आज सर्वज्ञ सेवा मंडळ गंगापूर गोवर्धन ट्रस्ट आणि पंचकृष्ण मंडळ यांच्या माध्यमातून ते आयोजक म्हणून यांनी मागच्या वर्षीसुद्धा याच मंदिरामध्ये श्री चक्रधर स्वामी अवतार दिन साजरा केला होता. यावर्षी पण आणि आता दरवर्षी या मंडळांच्या माध्यमातून हा श्री चक्रधर स्वामी अवतार दिन साजरा होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी प्रकाश घुगे, अरुण नागरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव सोनवणे, लक्ष्मण जायभावे, ज्ञानेश्वर आंधळे, अरुण मानभाव, सुरेश मानभाव, छबू नागरे आणि असे सर्व ज्ञानेश्वर आंधळे, हे सर्व अनेक मानव पंथाचं काम करणारे, मानव पंथाला पुढे नेणारे, मानव पंथाची जिथं जिथं काम असेल, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील, ही सर्व मंडळी त्यामध्ये सहभागी होऊन हे कार्यक्रम सक्सेस करत असतात. आणि आजसुद्धा या ठिकाणी परमपूज्य परमहंस चिरडे बाबांचं या ठिकाणी प्रवचन झालं, त्यांनी मार्गदर्शन केलं. भाऊदेव मुनी त्यांनी सुद्धा या ठिकाणी मानभो पंथाच्या सगळ्या अनुयायांना मार्गदर्शन केलं. शेकडो साधू संत या ठिकाणी उपस्थित राहिले. शेकडो वासनिक या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि खरं तर आमची एकच इच्छा असते की मानव पंथाचं काम, मानव पंथाचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु काही लोक मानव पंथाचा बाजार मांडतात, ते आम्हाला आवडत नाही. काही मंडळी आपली मानव पंथावर आम्हीच महत्त्वाचे आहोत, आम्हीच प्रमुख आहोत या अनुषंगाने वागतात, दाखवतात. पण माझं सांगणं आहे त्यांना, मानव पंथ कुणाच्या घरचा नाही आहे, त्याचा बाजार मांडू नका, त्या कोणत्या पक्षाच्या दावणीला बांधू नका. माझी काही संतांना पण विनंती आहे आणि काही ज्यांना काहींना आमदार व्हायचंय, काहींना धंदे करायचे ठेकेदारीचे, त्यांनी आपले आपले धंदे करा, पण मानभो पंथ एका कोणत्या तरी नेत्याच्या दावणीला बांधू नका. आणि आम्ही तुमच्याबरोबर येणारे नाहीये, आम्ही कोणाच्या दावणीला मानव पंथ बांधणार नाही याची नोंद घ्या. जर असे प्रयत्न केले तर मग तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि याची नोंद घ्या. आणि ही श्री चक्रधर स्वामी तो अवतार दिन आहे, हा अवतार दिन चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे. आम्ही नाही तर आमच्या पुढे अनेक वासनिक तयार होणार आहे, साधू संत तयार होणार आहे. पण आपला घरचा मानवपंथ समजणाऱ्यांनी समजून घ्यावं. ते काही जास्त नाही, 4-5च जण आहे, तुम्ही समजून घ्या आणि पंथाला वेठीस धरू नका. असं कराल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दंडोत प्रणाम.
श्री चक्रधर स्वामी अवतार दिन भव्य महोत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर ट्रस्ट गंगापूर गोवर्धन सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ नाशिक जिल्हा कार्यकारिणी पंचकृष्ण प्रबोधन मंडळाचे सर्व पदाधिकारी, संत महंत, भिक्षुक, साध्वी, नामधारक, उपदेशी व वासनिक तथा पंचक्रोशीतील असंख्य नागरिक, महिला, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रगटे ब्रह्मज्ञान आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.